खादगाव विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. खादगाव येथील विवाहिता सानिया शेख हिनं आत्महत्या केल्याच्या प्रकरणी तिच्या सासरच्या 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख साजिद, राहणार वाकद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सानियाचा मृतदेह 5 नोव्हेंबर रोजी तिच्या सासरच्या शेतातील विहिरीत सापडला. हुंड्याची उर्वरित 50,000 रुपये रक्कम आणि मोटरसायकल न दिल्यानं नवरा व सासरचे लोक तिला सतत मानसिक आणि शारीरिक छळ देत होते, असा आरोप फिर्यादीनं केला आहे. सानियानं 1 नोव्हेंबर रोजी वडिलांना व्हिडिओ कॉलद्वारे सासरच्या मंडळीतून सतत होत असलेल्या मारहाणीबद्दल सांगितले होते. त्यानंतर 2 नोव्हेंबरपासून ती बेपत्ता झाली. अखेर तिचा मृतदेह बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी विहिरीत आढळला. या प्रकरणी नवरा शेख फारुख दिलावर, दीर शेख नदीम दिलावर, सासू मुमताजबी दिलावर, सासरा शेख मोहम्मद दिलावर तसेच नणंद व इतर नातेवाईक अशा 8 जणांविरोधात चंदनझिरा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 80 आणि 3(5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलं असून उर्वरित संशयित फरार आहेत. चंदनझिरा पोलिसांच्या वतीनं फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत.